सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सध्या पावसाळ्याचे दिवस असून नाशिक जिल्ह्यातील पर्यटनाला चांगलाच भर आलाय. त्यामुळे पर्यटकांची पावलं गडकिल्ल्याकडे वळू लागलेली आहेत. मात्र अनेकदा हुल्लडबाजी करणाऱ्या पर्यटकांकडून गडकिल्ल्यांची नासधूस केली जाते. अनेकदा पर्यटकांकडून गडकिल्ल्यांवर मद्यसेवन केलं जात असल्याचे प्रकार उघडकीस आलेले असताना नाशिकमध्ये असाच एक लांछनास्पद प्रकार आज उघडकीस आला. नाशिकच्या साल्हेर किल्ल्यावर हा प्रकार उघडकीस आलेला आहे. परराज्यातील पर्यटकांचा साल्हेर किल्ल्यावरील दारू पार्टीचा व्हिडिओ नाशिक न्यूजच्या हाती लागला. साल्हेर किल्ल्यावर पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांनी किल्ल्यावरच दारू आणि मटण पार्टी केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांच्या विरोधात तीव्र रोष व्यक्त केला जातोय. गुजरातमधून आलेल्या तरुणांचा हा व्हिडिओ असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. साल्हेर किल्ल्यावर दारू पिऊन मटण खाऊन धिंगाणा घालणाऱ्यांवर कडक कारवाई केली जावी अशी मागणी होत असताना स्थानिक शिवभक्तांकडून धिंगाणा घालणाऱ्या या हौशी पर्यटकांना चांगली समज देण्यात आलेली आहे.
पी रहा था ना?
आज आम्ही हरिश्चंद्र इथे आलोय. गुजरातचं नाव काय तुझं? नाव बोल.
नाम बता.
अजय. ते थूक तोंडातलं. इथं कशाला आलोय तू? ही तुझा पिकनिक स्पॉट आहे का?
काय को आया तू इधर?
हा, पिकनिक स्पॉट आहे. देव का पटकन तुझ्या एक दहा रुपयाची जागा आहे का ही?
हे बघा.
हा, क्या गलती हो गई? थांब एक मिनिट.
ही जागा कोणती? ही जागा हिंदी में बोल.
दरम्यान गेल्याच आठवड्यात युनेस्कोच्या यादीत साल्हेर किल्ल्याचा समावेश झाल्यानं संपूर्ण देशासाठी ही अभिमानाची बाब मानली जाते. मात्र याच ऐतिहासिक साल्हेर किल्ल्यावर पर्यटकांकडून पावित्र्य जपण्याऐवजी मद्यपार्टी केली जात असल्यानं तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.